वाल्मिक कराड हे नाव मागील एका महिन्यापासून महाराष्ट्रात सतत चर्चेत आहे. चला तर मग कोण आहे वाल्मिक कराड हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचा अपहरण करून झालेल्या हत्येप्रकरणी एक नाव सतत चर्चेत आले होते, ते नाव म्हणजे वाल्मिकी कराड. बीड जिल्ह्यामध्ये असा एकही व्यक्ती नसेल ज्याला हे नाव परिचयाचे नसेल. मुंडे घराण्यासोबत असलेल्या संपर्कातून त्यांनी जे साम्राज्य उभे केले ते भल्या भल्यांना डायरेक्ट राजकारणात येऊनही करता येण्याजोगे नाही. वाल्मिकी कराड हे मूळचे बीडमधील परळी तालुक्यातील पांगरी या गावचे रहिवासी. वडिलांनी दुसरे लग्न केले तेव्हा त्यांच्या आईने त्यांच्या मामाच्या मदतीने त्यांचा सांभाळ केला. त्यांच्या आईने लोकांच्या शेतामध्ये रोज मजुरी करून त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. वाल्मिक कराड यांच्यासोबतचे जुने जाणते लोक सांगतात की वाल्मिक कराड हे लहानपणापासूनच हुशार आणि खूप जिद्दी प्रवृत्तीचे होते. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते परळी येथे आले. घरचं दारिद्र्य आणि आर्थिक चणचण यातून त्यांनी मार्ग काढण्यासाठी व्यवसाय करू लागले. पोटाची खळी भरण्यासाठी त्यांना यात्रेमध्ये सिनेमे दाखवण्याचे काम केले. ज्या कॉलनीमध्ये गोपीनाथ मुंडे राहत असत तेथे ते एका मित्राच्या मदतीने राहायला आले. 1990मध्ये त्यांनी आंतरजातीय विवाह केला. सोबतच त्यांचे समाजकार्यही चालू होते. गणपती मंडळ तयार करून मित्रांची त्यांनी एक मोठी टीम तयार केली. तसेच त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. येथूनच त्यांचे मुंडे घराण्यासोबत संपर्क वाढला. गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या पत्नी यांचा विश्वास संपादन केल्यानंतर ते कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय होत गेले. कराड यांना कॉलेज जीवनापासूनच राजकारणाची ओढ होती. 1993-94मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली. यामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात प्राध्यापक TP Munde यांचे पॅनल होते. गोपीनाथ मुंडे यांचे केवळ 7 सदस्य निवडून आले आणि बाकी 23 सदस्य हे प्राध्यापक TP Munde यांचे निवडून आले होते. अध्यक्ष निवडीच्या वेळेस झालेल्या गोंधळामध्ये कराड यांच्या पायाला पोलिसाकडून झालेल्या गोळीबारात गोळी लागून गेली. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात त्यांचा उपचार चालू होता. अशातच गोपीनाथ मुंडे यांचे वडील बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्यासोबत त्यांचा संपर्क वाढला आणि इथूनच त्यांच्या राजकीय जीवनाचा एक नवीन अध्याय सुरू झाला. पंडित अण्णा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत त्यांनी जोरात भाजपमध्ये काम करायला सुरुवात केली. 2001ची परळी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये पंडित अण्णा मुंडे यांनी कराड यांच्यावर विश्वास टाकून त्यांना नगर परिषदेचे तिकीट दिले. ते निवडून आले व उपाध्यक्ष झाले. काही काळानंतर प्रभारी नगराध्यक्षही झाले. याच काळामध्ये धनंजय मुंडे हे जिल्हा परिषदवर निवडून गेले. वाल्मिक कराड आता लोकांचे अण्णा झाले होते. त्यांनी विविध राजकीय पदे स्थानिक स्वराज्य संस्थेतून भूषवली. परळी नगर परिषदेचे माजी नगरसेवक, परळी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष आणि माजी गटनेता, नाथ प्रतिष्ठानचे सदस्य व त्याबरोबरच बीड जिल्हा स्थायी समिती सदस्य राहिले.
या सर्व पदाच्या माध्यमातून त्यांनी आपले राजकीय आणि आर्थिक प्रस्थ वाढविले. गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा थोडा दुरावा निर्माण झाल्यानंतर वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडे यांची साथ देण्याचा निर्णय घेतला. धनंजय मुंडे यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये जात त्यांनी पक्षाची कामे करत करत धनंजय मुंडे यांचे राजकीय बाजू भक्कम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील सर्व कारभार ते जातीने पाहत असत. मागील 10 वर्षात धनंजय मुंडे यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन चांगलंच वाढलं आहे. धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने वाल्मिक कराडचाही दबदबा तयार झाला. पालकमंत्री धनंजय मुंडे असले तरी कार्यकारी पालकमंत्री वाल्मिक कराडच असल्याची चर्चा सुरू झाली. अनेक निर्णय वाल्मिक कराड घेत असत. हे सर्व असताना वाल्मिक कराड यांच्यावर अनेक आरोप सुद्धा करण्यात आले. खंडणी प्रकरणासोबतच विविध गुन्हे दाखल होते. वाल्मिक कराड आज पुण्यात CIDला शरण आले, पण त्यांच्यावर कारवाई सध्या खंडणी प्रकरणात होणार आहे, कारण खंडणीच्या गुन्ह्यात ते आरोपी आहेत. केज पोलीस ठाण्यात कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजकीय पाठबळाच्या जोरावर त्यांनी महाराष्ट्रातील अनेक नेत्यासोबत चांगले संबंध प्रस्थापित केले होते. त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर विविध नेत्यासोबत असलेले फोटो दिसत आहेत. सोशल मीडियावर हे सर्व फोटो सध्या व्हायरल होत आहेत. आता यांच्या अटकेनंतर मोठ्या मोठ्या व्यक्तींची नावे या प्रकरणासोबत जोडून असल्याचं निदर्शनास येत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या वाल्मिक कराड प्रकरणामध्ये व संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात कोणकोणती माहिती समोर येते हे आता पाहावंच लागणार आहे. एकंदरीत धनंजय मुंडे यांच्या राजकीय कर्तृत्वाला खूप मोठा डाग लागण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.